नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे SHUBHJAL CREATION. तर आजचा मेनू काय दिसतोय तुम्हाला? तर आज मी बनवला आहे राजस्थानी स्पेशल डाळ बाटी चूरमा. चूरमा तर नाही बनवला, पण डाळ बाटी तर बनवली होती, ती पण एकदम युनिक पद्धतीने. तुम्हाला वाटत असेल ही काय बट्टी का? हो, ही बट्टीच आहे, पण थोडीशी मी माझ्या स्टाईलने बनवण्याचा प्रयत्न केला आहे आणि फर्स्ट टाईमच मी ही रेसिपी ट्राय केली होती, तर खूप छान झाली होती. तर यासाठी मी काय केलं, आधी बट्टीच्या वरणासाठी मी इथे तुरीची डाळ शिजवून घेणार आहे कुकरमध्ये. त्यात मी एक ग्लास पाणी, पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घालून घेतलं आहे. पाणी जरासं कमी वाटलं म्हणून पुन्हा थोडंसं अर्धा ग्लास पाणी ॲड केलं होतं. तर छान आपण आता हे शिजवून घेऊ. तोपर्यंत आपण बट्टीची तयारी करू. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन वाट्या बारीक रवा घेतला आहे. आपल्याला हा रवा दळून घ्यायचा आहे, जेवढा शक्य होईल तेवढा, अशा पद्धतीने. आणि चला आता आपण बट्टीचं पीठ मळून घेऊ. तर इथे मी परातीमध्ये तीन ते चार वाट्या गव्हाचं पीठ घेतलं होतं. त्यात हे हा दळलेला रवा घालून घेतला आहे. सोबतच एक चमचा कुटलेला जिरा आणि एक चमचा ओवा असा हातावरच रगडून घातला यात. त्याचबरोबर चिमूटभर हळद आणि अर्धा चमचा खाण्याचा सोडा आणि एक चमचा मीठ. तर हे सर्व जिन्नस आपल्याला एकत्र करून घ्यायची पहिले पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे हाताने. नंतर मग आपण यात थोडं थोडं पाणी टाकून मळून घेणार आहे. तर आपल्याला हे पीठ जरासं मळताना पातळ मळायचं आहे, म्हणजे जसं आपण चपातीसाठी कणिक भिजवतो अगदी त्याच पद्धतीने हे पीठ मळून घ्यायचं आहे. कारण काय होतं, आपण जर पीठ घट्ट मळलं तर यात ऑलरेडी आपण रवा वापरलेला आहे, त्यामुळे ते पीठ नंतर खूप कडक बनतं. म्हणून हे मळताना जरासं सॉफ्ट मळून घ्यायचं आणि दहा ते पंधरा मिनटं आपण याला रेस्ट करण्यासाठी साईडला ठेवू आता. तर चला आता आपण बट्टीचं Varan बनवून घेऊ. डाळ पण छान शिजून झाली आपली, तर फोडणी करून घेऊ. त्यासाठी कढई तापत ठेवली, त्यात तीन चमचे तेल घालून घेतलं, एक चमचा जिरं, एक चमचा मोहरी घालून घेतली गरम तेलात. मोहरी जिरे चांगले तडतडू दिले. त्यानंतर त्यात घातले सात आठ दहा कढीपत्त्याची पानं. कढीपत्ता घातल्यानंतर एक चिरलेला कांदा, तो आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत छान परतवायचा आहे. कांदा परतत आला की त्यातच मी बारीक चिरलेला एक टोमॅटो घालून घेतला आहे, तोही आपल्याला यासोबतच परतून घ्यायचा आहे छान.
एकजीव करून घ्यायचे. दोन ते तीन मिनटं ही फोडणी परतून घ्यायची. त्यातच मी टाकलं आहे हिंग आणि हळद. ऑलरेडी आपण डाळीत शिजवताना पण हिंग हळद वापरली, त्यामुळे इथे मी थोडी थोडीशीच हळद आणि हिंग वापरला आहे. सोबतच एक चमचा अंबारी मिरची पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला आणि एक चमचा एव्हरेस्टचा सब्जी मसाला मी घातला आहे. सोबतच मी वाटण तयार केलेलं होतं, आलं लसूण दोन मिरच्या आणि खोबरं, तेही यात घातलं आहे मी. आणि स्पेशल मसाला म्हणजे या ठिकाणी मी गोडा मसाला ॲड केला आहे केपराचा. तर हे सर्व छान मसाले एकत्र झाल्यानंतर मी यात डाळ घालून घेतली आहे. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी गरजेनुसार पाणी घातलं यात मी एक ते दीड ग्लास. उरलेल्या डाळीचं मी साधं Varan बनवणार आहे. नंतर यात दीड चमचा मीठ घातलं आहे आणि थोडासा बारीक चिरलेला गूळ घालून घेतला आहे. गुळाने काय होतं, या वरणाची टेस्ट एकदम जबरदस्त लागते. शेवटी मी यात घातली कोथिंबीर आणि उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तोपर्यंत आता आपण बट्ट्या बनवून घेऊ. बट्टीसाठी काय करायचं, हे मळलेलं पीठ आपण आपल्याला पुन्हा थोडंसं तेल लावून एक ते दोन मिनटं छान असं मळून घ्यायचं आहे. पुन्हा त्याचाच एक गोळा घ्यायचा आणि तो गोळा आपल्याला थोडाशा कोरड्या पिठात बुडवून लाटून घ्यायचा आहे. जशा आपण डेली पोळ्या चपात्या वगैरे बनवतो ना, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला हे सर्व गोळे बनवून घेऊन असे लाटून घ्यायचे याच्या सर्व पोळ्या. आणि त्यानंतर मी सर्व पोळ्या इथे लाटून घेतल्या होत्या. पोळी लाटत लाटत आली की त्यावरती आपल्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तुम्हाला जे आवडत असेल तुम्ही ते वापरा. मी इथे तेल लावलं आहे पोळीला. असं पोळीवरती संपूर्ण साईडनी तेल असं पसरून घ्यायचं आहे. सगळ्या साईडनी तेल असं लावून झाल्यानंतर यावर आपल्याला पुन्हा एक पोळी ठेवायची आणि पुन्हा त्या पोळीलाही वरतून तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. अशा दोन दोन किंवा तीन तीन पोळ्या तुम्ही एकावर एक ठेवून तेल लावून घ्या. मी इथे तीन तीन पोळ्या ठेवल्या होत्या. तेल लावून झाल्यानंतर आपल्याला बघायचा असा गोल करायचा आहे, राऊंड राऊंड करत आपल्याला याचा रोल करून घ्यायचा आहे. आणि याला मी मधून आता कट देऊन घेते, कारण आपल्याला ह्या चाळणीवरती ठेवून शिजवून घ्यायच्या आहे, त्यामुळे एवढा बसणार नाही म्हणून मग मी याला मधून कट करून घेतलं आहे. तर इथे मी शिजवण्यासाठी हे रोल पुरणाची चाळण वापरली, माझ्याकडे दुसरी चाळण नव्हती. तुम्ही दुसरी स्टीलची वगैरे असते ती पण वापरू शकता, पण मी इथे पुरणाची चाळण घेतली आहे. त्याला थोडंसं तेल लावून घेतलं होतं आणि त्यावरती हे सर्व रोल ठेवून घेतले. आणि एका पातेल्यात गरम पाणी गरम करत ठेवलं होतं मी, ते पण छान उकळलं आहे. आता त्यावरती आपण हे सर्व रोल ठेवून घेऊ आणि झाकण घेऊन आपल्याला झाकण सॉरी झाकण ठेवून आपल्याला हे पाच ते दहा मिनिटं शिजवून घ्यायचे. दहा मिनिटानंतर बघा मी चेक केलं आहे तर आपल्या बट्ट्या व्यवस्थित शिजलेल्या आहे. त्या पूर्ण आपल्याला थंड होऊन द्यायच्या आहे, रो नॉर्मल टेम्परेचरवरच थंड होऊन द्यायच्या. आणि थंड झाल्यानंतर ह्या अशा पद्धतीने कट करून घ्यायच्या आहे. जशा आपण आळूच्या वड्या कट करतो ना, अगदी त्याच पद्धतीने एक एक इंच अंतरावरती याचे कट करून घ्यायचे आणि आपल्याला ह्या डीप फ्राय करायच्या. आता लेयर्स बघा तुम्ही बट्टीचे किती छान सुटले आहे. तर चला आपण ह्या बट्ट्या सर्व आता डीप फ्राय करून घेऊ. तुम्हाला डीप फ्राय नसेल करायच्या, तुम्ही अशाही पण खाऊ शकता किंवा तुम्हाला तळून खायचे असतील तर तळून पण खाऊ शकता. इथं कढईत आपण तेल घालून घेऊ बट्ट्या तळण्यासाठी. तर तेल आपलं तापलं आहे. चला आता आपण एक एक करून सर्व बट्ट्या यात तळून घेणार आहे. तर मी सर्व बट्ट्या डीप फ्राय करून घेतल्या होत्या. खूप जास्ती म्हणजे जास्ती पण तळल्या नाही आणि कमी पण नाही, थोड्या नरमच राहू दिल्या. तळताना तेल एकदम कडक पाहिजे म्हणजे ते व्यवस्थित होता अशा पद्धतीने. आणि आपलं डाळबट्टी रेडी झाली. चला आता आपण ताट तयार करून घेऊ. मस्तपैकी ताटामध्ये एक साईडला बट्ट्या, एक साईडला गावठी तूप, Varan आणि त्याच्यासोबत उडदाचा पापड, काय मस्त लागतो ना. तर कशी वाटली आजची रेसिपी नक्की करून बघा आणि माझी बट्टी बनवण्याची पद्धतही तुम्हाला आवडली असेल तर नक्की सांगा. आणि आता फटाफट चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओत.